त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांनो, या संत्रा पिकामध्ये मी जे आपलं सीडचा कांदा आहे, सीडचा कांद्याची देखील लागवड केलेली आहे. तर ही लागवड करताना सुरुवातीला या सीडचा जो कांदा आहे माझा, याला मी बायोसंजीवनी आणि रायझिमिका यांची सीड ट्रीटमेंट केली होती. म्हणजे ते पाण्यात काढून त्यांची मी लागवड केली होती आणि त्याच्यानंतर लगेच मी त्याला NPKच्या बॅक्टेरिया आहेत निर्मल कंपनीच्या, त्याची ड्रिचिंग केलेली आहे 19-19 सोबत. आणि त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, या जे कांदा पीक आहे, कांदा पिकाला मी जवळपास 4 वेळेस आपलं बेरीलॉन असते निर्मलचं, त्याच्या फवारण्या घेतो. <coughs> आणि जेव्हा कांदा भरण्याची अवस्था येते याची, तेव्हा मागच्या वर्षी सुद्धा आणि त्याच्या मागच्या वर्षीपासून आम्ही जे बायो पिकअप आहेत, म्हणजेच ज्या निर्मल कंपनीच्या पोटॅशच्या बॅक्टेरिया आहेत, ते आपलं पोटॅशियम सेवनाईट किंवा जे आपलं 0050 खताचा ग्रेड आहे याच्याबरोबर त्याची मी ड्रिचिंग करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, पूर्वीच्या काळी जवळपास आम्हाला प्रति एकर जवळपास 2.5 ते 3 क्विंटल हे सीडच्या कांद्याचं आम्हाला याच्यात उत्पन्न भेटत होतं. पण जेव्हापासून हे जैविक बुरशीनाशक आणि जैविक कीटकनाशक झाले निर्मल कंपनीचे आणि जे जैविक जीवाणू झाले अपटेक करणाऱ्या, त्या जेव्हापासून वापरणं चालू केलं तेव्हापासून जवळपास माझं कांद्याचं उत्पन्न हे प्रति एकर जवळपास 5 ते 5.5 क्विंटलच्या दरम्यान निघत आहे. आणि यावर्षी तर आता कांदा नुकताच लागवड झालेला आहे आणि थोडंसं लेट झालेलं आहे, तरी पण माझा कॉन्फिडन्स आहे की जवळपास 5 क्विंटलच्या वर मला याच्यात सहजरित्या उत्पन्न मिळून जाईल.